आता तीव्र पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. या अपघातात दोन निष्पाप नागरिकांना हकनाक आपला जीव गमवावा लागलाय आणि ज्यामुळे या आरोपींना आपला जीव गमवावा लागलाय त्या आरोपीला फक्त 15 तासात कोर्टाने जामीन पण दिलाय. या घटनेमुळं पुण्यातल्या नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. रात्री उशिरापर्यंत बेकायदेशीररित्या चालणारे पब पोलिसांचं वरदहस्त याचं कनेक्शन आता समोर येतंय, पण श्रीमंतांना वेगळा न्याय मिळतो ही भावनाही आता नागरिकांमध्ये बळावत चालली आहे. पुण्यातल्या सगळ्याच राजकीय नेत्यांनी याच्यावर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तेव्हा या अपघात प्रकरणावर नेमका काय प्रतिक्रिया उमटली आहे ते बघूया.
ते पबचे रात्रींदिवस या ठिकाणी गोंधळ, आरडाओरड आणि नागरिकांना जीवन असह्य झाले. काल ज्या पद्धतीनं एका बिल्डरच्या मुलानं दोन निष्पाप बळी याच्यामध्ये गेलेले, त्याच्यामध्ये त्याला अटक केल्यानंतर 151(1) हा त्याला लागू होतो, तो लागू केला नाही. दुसरा 304 हा महाराष्ट्र पोलीस ऍक्ट प्रमाणे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती. त्याचं वय 17 वर्ष आहे आणि अशा वेळेला त्याला लाल कार्पेट टाकून या ठिकाणी घरी पाठवलं. करोडो रुपयाचा या ठिकाणी काल व्यवहार झाला दादा, आणि एवढा मोठा प्रचंड व्यवहार एका जर केसमध्ये होत असेल तर हे police station cream police station आहे. इथले सगळे अधिकारी हे पैसे खाण्यासाठी सोकलेले आहेत आणि म्हणूनच आज गोरगरिबांचा जीव या ठिकाणी जातोय. कुठल्याही तक्रारी नागरिक घेऊन आले या ठिकाणी, त्या ठिकाणी नुसती पैशाची मागणी होती आणि ह्या ठिकाणी बिल्डर लाईन मोठ्या प्रमाणात असल्यामुळं ह्या ठिकाणी पैशाच्या शिवाय दुसरं काही चालत नाही. गोरगरीब लोकांना ह्या ठिकाणी रस्त्यावर थांबवलं जातं आणि बिल्डर लोकांना खुर्ची मिळते, गुन्हेगारांना खुर्ची मिळते. अशा परिस्थितीमध्ये जर ह्या प्रशासनाने ज्या पद्धतीने कालचं प्रकरण हाताळलं, ह्याच्यामध्ये तिच्या वडिलांना कालच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता आणि आपल्याकडे जर अल्पवयीन असेल आणि आई वडिलांनी जर त्याच्या हातामध्ये चावी दिली असेल तर त्यांच्यावर पहिला गुन्हा दाखल कालच व्हायला पाहिजे होता. आणि 151(1) प्रमाणे त्याचं वय 16च्या पुढे 304 IPS प्रमाणे त्यावर गुन्हा दाखल झाला असता तर तो बाल सुधारगृहामध्ये त्याची रवानगी व्हायलाच पाहिजे होती. पण अशा वेळेला जर मी आज गुन्हा करतोय, तुकडे पडले त्या लहान मुलीच्या आणि मुलाच्या, अशा पद्धतीचा त्यांना मृत्यूला समोर जावं लागलं आणि अशा वेळेला जर लाल कार्पेट टाकून गुन्हेगार घरी जातोय आणि पोलीस लाल कार्पेट टाकत असतील तर तपास अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल झाला पण अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि ही मागणी जो पण होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सातत्यानं रोज या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथं पब आहेत, जिथं अशा ठिकाणी बेकायदेशीर व्यवसाय चालतात, कुठल्याही पबला आज कुठल्याही पबला मग बांधकाम असेल, पोलीस असेल, अग्निशामक असेल, ह्याच्यामध्ये प्रचंड त्रुटी आहेत आणि तरी त्यांना आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये ते पब चालवण्याची त्यांना वेळ मिळते. मी मागच्या वेळेस बोललो की एवढी मोठी वेळ वाढून देऊ नका तुम्ही. मी विनंती पत्र कमिशनरांना दिलं की अशा पद्धतीनं पुण्यामध्ये आमची तरुणाई ही नस्तेनाबूत होण्याचं काम तुम्हाला महसूल मिळत असेल, पण आमची तरुणाई नस्तेनाबूत होण्याचं काम हे प्रशासन, हे शासन करतंय. ह्याचं आम्ही वारंवार विधानसभेमध्ये बोललोय, रस्त्यावर बोललोय, कमिशनरला पत्र दिलंय आणि 1:30 नंतर जरी असेल तर 5-5 पहाटे वाजेपर्यंत हे पब चालतायत. आणि नुसतंच पहिल्या दिवशी आले कमिशनर, आपल्याला वाटलं की गुन्हेगारांची परेड केली, आता पुण्यामध्ये सगळं सुजलाम सुफलाम होईल, कसलं काय दुसऱ्या दिवशी ते रील चालू झाले गुन्हेगारांचे. म्हणजे अशा पद्धतीने पोलीस खातं सुज्ञ नाहीये, ते ठप्प आहे.
याच्यामध्ये विदाऊट नंबरची गाडी.
अन्न औषध विभागाची अधिकारी काय करतात आणि याच्यामध्ये सगळ्यांवर फौजदारी दाखल आज केले पाहिजे अधिकाऱ्यांवर. जे पब चालतात त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं शासकीय परवाना नाहीये, अधिकृत कुठली बांधकामं नाहीत, अधिकृत कुठल्या परवानग्या नाहीत. पोलीस खात्याच्या मेहरबानीखाली हे पब सगळे चालतात. आणि जी मुलगी 15-20 फूट उडली म्हणजे त्याचे तुकडे झाले, जागेवरती खलास झाले. आणि अशा वेळेला त्या मुलाला अशा पद्धतीने त्या बापाला ठेवला पाहिजे होता आतमध्ये. अशा पद्धतीने पोलीस स्टेशनमध्ये पैशाच्या जीवावर ह्या देशामध्ये काही व्हायला लागलं, ह्या राज्यामध्ये काय व्हायला लागलं, ह्याची राग, ह्याचा क्रोध हा आमच्या सहित पुणेकरांना आहे.
त्याच्यावरती पोलिसांनी सहानुभूती दाखवली आणि कायद्याच्या प्रमाणे त्याच्यावरती कारवाई केली नाही, तत्सम कलमं लावली गेली नाहीत. त्या संदर्भात आम्ही माननीय आयुक्तांना सांगितलं की जी योग्य ती कारवाई, कठोर ती कारवाई याच्यामध्ये झाली पाहिजे. आणि जी लोकभावना आहे की कदाचित कुठल्या तरी बड्या व्यक्तीचा मुलगा आहे म्हणून त्याला पाठीशी घालण्याचं काम पोलीस करतायत, आपली प्रतिमा सुद्धा त्याच्यामध्ये मलिन होतीये आणि त्यामुळे ते जे काही मृत पावलेली मंडळी आहे त्यांच्या घरच्या लोकांना हा न्याय दिला पाहिजे आणि कडक कारवाई त्याच्यावरती झाली पाहिजे, किंबहुना त्यांच्या पालकावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी घेतली. अजून एक मुद्दा महत्त्वाचा, अल्पवयीन मुलांना या सगळ्या बार आणि या सगळ्या पबमध्ये प्रवेश देण्याच्या संदर्भात, त्या संदर्भात सुद्धा पोलिसांनी पुढच्या काळामध्ये या सगळ्या हॉटेल्स पब्सला नोटीस दिली पाहिजे, कारवाई केली पाहिजे. हा जो काही प्रकार झाला हा पुण्याच्या आमच्या संस्कृतीला, आमच्या पुण्याच्या या सगळ्या जे काही आमचं नाव आहे या जगभरामध्ये, देशामध्ये विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, सांस्कृतिक राजधानी, आणि या शहराला हे निश्चितच ही दुर्दैवी घटना आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी पुढच्या काळामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याच्या संदर्भात माननीय पोलीस आयुक्तांना आम्ही विनंती केली आहे, आवाहन केलं आहे की पुण्याची संस्कृती वेगळी आहे. पुण्यातली ही पब संस्कृती ताबडतोब बंद झाली पाहिजे, 100% कारवाई झाली पाहिजे. कुठल्याही प्रकारे ठरलेल्या नियमामध्ये वेळेच्या बाहेर जरी कोणी केलं तर त्याला मात्र कारवाई आपण केली पाहिजे, अन्यथा आम्ही सगळेच राजकीय पक्ष, याच्यामध्ये कोणीही वेगळा नाही, प्रत्येक पुणेकराची ही भावना आहे आणि ही जनभावना जी होती, लोकांची भावना जी होती, ती आज आम्ही सगळ्यांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी माननीय आयुक्तांच्या समोर ठेवलेली आहे आणि कडक कारवाईचा आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. मला असं वाटतं की आपणही प्रसारमाध्यमांनी त्या ठिकाणी माननीय पोलीस आयुक्तांचं निवेदन ऐकलंय आणि मला असं वाटतं की त्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी निवेदन केलंय त्याच्यामध्ये ते आपल्याला अपेक्षित, पुणेकरांना अपेक्षित अशा पद्धतीनं तपास करतील, हीच भावना आमची सगळ्यांची आहे आणि हीच अपेक्षा आम्ही आज या ठिकाणी आयुक्तांना बोलून दाखवलेली आहे. 1:30 वाजेपर्यंतचा मी तुम्हाला सांगतो की माननीय याच्यामध्ये आमची सत्ता आहे, आमचे गृहमंत्री 100% बरोबर आहे आणि म्हणून इथं येण्यापूर्वी सुद्धा माननीय गृहमंत्र्यांशी आमची चर्चा झाली, त्या संदर्भातलं आमचं त्यांच्याशी बोलणंही झालंय आणि म्हणून या ठिकाणी कुठली जबाबदारी आम्ही झटकणार नाही आणि केवळ राजकारणासाठी हा विषय नाही, हा संवेदनशील विषय या पुण्याच्या आमच्या नावलौकिकातला हा सगळा संदर्भ आहे आणि त्यामुळे एक पुणेकर म्हणून प्राथमिकता आमची हीच राहील की या शहराचं नाव कायम राहिलं पाहिजे, या शहरातले अप्रिय घटना या पुढच्या काळात होणार नाहीत आणि म्हणून माननीय गृहमंत्र्यांशी आमचं बोलणंही झालं, सविस्तर या संदर्भातली माहिती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. नाही, याच्यामध्ये आज स्पष्ट सांगितलं गेलंय, कुठल्याही राजकीय दबावाला पोलिसांनी, आयुक्तांनी दबावाला बळी पडू नये, मग तो कुठल्याही पक्षाचा असेल. याच्यामध्ये शेवटी हा विषय पुण्याचा आहे, पुणेकरांचा आहे आणि त्यामुळे कुठलाही राजकीय दबाव, हस्तक्षेप या ठिकाणी चालणार नाही, अशा पद्धतीचं सुद्धा आम्ही, मग कोणी असू द्यात, आम्ही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे.
लोकमत डिजिटलच्या महायुद्ध या कार्यक्रमात बोलताना पुण्यातले RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी कल्याणीनगर अपघात प्रकरणात राजकारण्यांनी मध्यरात्री पोलीस स्टेशनला येऊन हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला असा आरोप केलाय. त्यामुळे पोलीस आता खरंच या प्रकरणात निपक्षपणे कारवाई करणार का?
युगप्रभात न्यूज मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भेटूयात उद्या ठळक घडामोडींसोबत. लेटेस्ट न्यूज अपडेटसाठी आमचं चॅनल युगप्रभात न्यूज आजच लाईक, सबस्क्राईब करा. तसेच बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा.